मित्रो नमस्कार, मी सुहास दिवसे, जिल्हाधिकारी पुणे तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुका सुरू झाल्या आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये आजपासूनच बारामतीसाठी नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. चौथ्या टप्प्यामध्ये पुण्यामध्ये पुणे, शिरूर आणि मावळ या तीन लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू होईल. मित्रांनो, प्रत्येक युवकांनी आणि युवतीनं आपण जर मतदानास पात्र असाल तर आपली नाव नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र मागच्या साधारणपणे दीड वर्षापासून अनेक प्रयत्न करून देखील युवकांचा एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात आवश्यक असलेला जो काही टक्का आहे त्यापेक्षा थोडा कमी प्रमाणामध्ये नोंदणी झालेली आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे आणि आवाहन आहे की आपण जरूर मतदार म्हणून आपलं नाव नोंदणी करा आणि यासाठी कुठेही जायची गरज नाही. घर बसल्या इलेक्शन कमिशनचं जे वेबसाईट आहे E C I dot G O V dot in या वेबसाईटवर जा. फॉर्म नंबर सहा आपल्याला दिसेल आणि त्याच्यामध्ये आपल्या नावाची नोंदणी करा. आपल्याला दोनच पुरावे द्यायचे, एक आपला रहिवासाचा पुरावा आणि दुसरा आपला जन्मतारखेचा पुरावा. जन्मतारखेच्या पुराव्यासाठी आपली दहावीची मार्कलिस्ट किंवा जन्मतारखेचा दाखला या दोन्ही गोष्टीपैकी कोणताही एक पुरावा आपण देऊ शकता आणि at a click of a button आपण मतदार म्हणून आपली नोंदणी होऊ शकते. पंधरा एप्रिलपर्यंत मध्यरात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला पुणे, मावळ आणि शिरूर या तीन मतदारसंघामध्ये नोंदणी करता येईल. इलेक्शन कमिशनचं एक ॲप पण आहे, voter helpline app. App स्टोअरवर जाऊन हे, हे ॲप सुद्धा आपण डाउनलोड करू शकता आणि या ॲपच्या माध्यमातून सुद्धा आपण आपण नोंदणी करू शकता. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं या फॅसिलिटीचा वापर करा. आपण जर मतदार म्हणून नोंदणी केली नसेल, अजूनही वेळ दिलेली नाही, तात्काळ मतदार व्हा आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हा.